गिट्टी खदानीतील मासे पकडण्यासाठी गेलेल्या बापलेकाचा राखेची दरड कोसळल्याने राखेखाली दबून मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान नंदोरी येथील पंकज जैन यांच्या गिट्टी खदानीत घडली. रामचंद्र जंघेल आणि योगेश जंघेल अशी मृतक बापलेकांची नावे आहेत. वरोरा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या नंदोरी येथील रामचंद्र जंघेल आणि त्यांचा मुलगा योगेश जंघेलसह पंकज जैन यांच्या मालकीच्या गिट्टी खदानमध्ये मासे पकडण्यासाठी ते गेले होते. खड्ड्यातील पाण्याजवळ जात असताना परिसरात असलेले राखेचे ढिगारे खचलेत. यात रामचंद्र जंघेल आणि योगेश जंघेल यामुळे हे दोघेही बापलेक खड्ड्याखाली पाण्यात बुडालेत. यात त्यांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर सोबतच्या अन्य मुलांनी घडलेला सर्व प्रकार गावात जाऊन सांगितला. गावातील नागरिकांनी आरडाओरड करीत घटनास्थळाकडे धाव घेतली. मात्र नागरिकांकडून वाचवण्याचे प्रयत्न होण्यापूर्वीच रामचंद्र जंघेल आणि योगेश जंघेल या दोघांचाही या घटनेत मृत्यू झाला. ही माहिती क्रेशरवर राहत असलेल्या नागरिकांना माहिती होताच नागरिकांनी रात्री एकच गर्दी केली होती. गिट्टी क्रेशरवर काम करीत असलेल्या युवकांनी खदानमध्ये उतरून त्यांचा शोध घेतला. मात्र दोघांचाही मृतदेह सापडला नसल्याने बुधवारी सकाळपासून जेसीबी आणि पोकलणच्या सहाय्याने शोध मोहीम राबवण्यात आली. यात तब्बल 20 तासानंतर मुलाचा मृतदेह सापडला. मात्र वृत्तलिहीपर्यंत वडिलांचा शोध लागला नसून शोध मोहीम सुरूच आहे. बापलेकाचा मृत्यूने गावात शोककळा पसरली आहे.